नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जानेवारी दोन हजार पंचवीसचा महागाई भत्ता छप्पन टक्के. त्या संदर्भात एवढ्याच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे महागाई भत्त्यामध्ये तीन टक्के डी वाढ निश्चित झालेली आहे. महागाई भत्ता वाढ ही मागील सहा महिन्याच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे निश्चित करण्यात येते. नुकतेच माहे डिसेंबर दोन हजार चोवीसचा निर्देशांक केंद्रीय कामगार विभागाकडून जाहीर करण्यात आल्याने माहे जानेवारी पंचवीस मधील डे अखेर निश्चित झाला आहे. मागील सहा महिन्याच्या निर्देशांक आकडेवारी व संभाव्य डी ए पुढील प्रमाणे पाहूया. तर या तक्त्याच्या आधारे आपल्याला समजू शकते की महागाई भत्ता वाढ कशी होणार आहे. तर जुलै महिन्यात या सी पी I निर्देशांक हा एकशे बेचाळीस पॉईंट सात अंकावर होता, म्हणजे संभाव्य वाढ ही त्रेपन्न पॉईंट पन्नास टक्के. ऑगस्ट चोवीसचा निर्देशांक हा एकशे बेचाळीस पॉईंट सहा अंकावर होता, म्हणजे संभाव्य वाढ ही त्रेपन्न पॉईंट ऐंशी टक्के. सप्टेंबर चोवीसचा निर्देशांक हा एकशे त्रेचाळीस पॉईंट पाच अंक, म्हणजे संभाव्य वाढ ही चोपन्न पॉईंट वीस टक्के इतकी होती. ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा निर्देशांक हा एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच अंकावर होता, म्हणजे संभाव्य वाढ ही पंचावन्न पॉईंट वीस टक्के. नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा निर्देशांक हा एकशे चौवेचाळीस पॉईंट पाच अंक होता, म्हणजे संभाव्य वाढ ही पंचावन्न पॉईंट साठ टक्के इतका. आणि डिसेंबर चोवीसचा निर्देशांक हा एकशे त्रेचाळीस पॉईंट सात अंकावर होता, म्हणजे संभाव्य वाढ ही छप्पन टक्के इतकी असणार आहे. माहे डिसेंबर चोवीसचे निर्देशांक जाहीर झाल्याने आता केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना माहे जानेवारी पासून छप्पन टक्के दराने डी वाढ निश्चित झाली आहे. याबाबत केंद्र सरकारकडून लवकरच अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात येईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांना माहे जुलै चोवीस पासून त्रेपन्न टक्के दराने डी लागू करण्यात आला आहे. आता माहे जानेवारी पंचवीस पासून यामध्ये परत तीन टक्क्याची वाढ होणार आहे. त्यामुळे एकूण महागाई भत्ता हा छप्पन टक्के इतका होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.